आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुगाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ते मी ही डाळ 5 तास भिजत घातली होती. जास्त वेळ जर भिजली डाळ तर आपली कडक होणार नाही वडी, त्यामुळे आपल्याला हे 5-6 तास अशी भिजून घ्यायची आहे. आणि हिचं आता पाणी काढून घेणार आहोत. एक टोपली घेतलेली आहे आणि त्याच्यावर मी हे चाळणी ठेवली, त्याच्यामध्ये आता आपण ही डाळ अशी टाकून घेणार आहोत आणि 5 मिनिट आपल्याला याच्यावर अशा ठेवून द्यायची आहे. थोडी कोरडी करून घ्यायची आहे डाळ ही. आणि बघा, बऱ्याच बायकाच्या तोंडून मी ऐकलं होतं की मुगाची वडी ही कडक होते. मुगाची वडी कडक होण्याचं कारण आहे डाळ तुम्ही छानपैकी अशी भिजू द्यायची आणि नंतर वडी करायची, त्यामुळे वडी कडक होत नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत. आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायची नाही आपल्याला हे, याची छान अशी भरड साधारण राहिली पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायची आहे. बारीक केलेली आहे मी, आपल्याला बस याच पद्धतीने अशी बारीक करून घ्यायची आहे, कारण तुम्ही जास्त जर पेस्ट केली तर त्याची पण वडी कडक होते, म्हणून आपल्याला हे अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. आणि आपल्या मुगाच्या वडीला वर्षभर टिकवायचं आहे आपल्याला, म्हणून याला किडा लागू नये त्यासाठी आपण याच्यामध्ये काय टाकणार आहोत, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. डाळ मी हे काढून घेतलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये काय टाकायचं ते बघणार आहोत. आणि तुम्ही जर आज चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, हे चव वाढवण्यासाठी वडीची धनिया पावडर टाकणार आहोत. बघा, अर्धा किलो डाळ घेतलेली आहे मी, 1 चमच मी धना पावडर टाकलेला आहे. तुमची जर डाळ जास्त असेल तर तुम्ही हे 2 चमच धनिया पावडर घालायचा आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये हे जिरा पावडर टाकून घेणार आहोत. जिरा पावडर पण आपल्याला 1 चमच टाकून घ्यायचा आहे, तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये हे कसुरी मेथी घालून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. आणि याला असं चोळून टाकूया थोडं, पण याच्यामुळे काय होणार आहे, स्वाद खूप छान येणार आहे. महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या मुगाच्या वडीला हे किडा लागणार नाही, त्यासाठी आपण याच्यामध्ये काय घालणार आहोत, हे मीठ घालणार आहोत. मिठामुळे काय होते, याला जाळी लागत नाही, त्यामुळे हे मुगाच्या वड्या छान राहतात. आणि याला पूर्ण मिक्स करून घेऊया आपण. तुमच्याकडे जर सालीची डाळ असेल तर तुम्ही त्याची सालं काढून सुद्धा हे घालू शकता. त्याच्यामध्ये पॉलिथिन लागणार आहे आपल्याला आणि त्याच्यावर आता आपण हे वड्या घालून घेणार आहोत. आणि अशा बारीक बारीक याच्यावर वड्या टाकून घेऊया. अजून एक तुम्हाला मी महत्त्वाची टिप सांगते, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि असा हात बुडवायचा आणि नंतर आपण हे डाळीचं मिश्रण असं घ्यायचं आणि पुन्हा अशा टाकायच्या. त्यामुळे काय होणार आहे, आपली हे जी वडी आहे ती अशी लवकर लवकर खाली पडतात, त्यामुळे आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे आणि अशा टाकून घ्यायच्या आहेत पूर्णपणे. वड्या तयार आहेत. याला मी छान असं उन्हामध्ये 2 दिवस वाळून घेतलेलं आहे आणि आता हे छान अशा वाळून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.